भगवान शिवाच्या उपासनेत आणि भक्तीत अत्यंत महत्त्व असलेला श्रावण महिना जुलैपासून सुरू झाला आहे. या महिन्यात शिवभक्त पवित्र नद्यांचे पाणी घेऊन पायी प्रवास करतात आणि भगवान शंकराचा जलाभिषेक करण्यासाठी शिवमंदिरात दर्शनासाठी येतात. अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिरात कावड यात्रेची गर्दी दिसून आली. कावड यात्रे डोंबिवलीपासून थेट शिवमंदिर अंबरनाथपर्यंत ही कावड यात्रा काढण्यात आली होती.
सर्वप्रथम मी सगळ्या आलेल्या कावडियांची अ, मनापासून खूप खूप अ, धन्यवाद करतो त्यांना की सगळ्यांनी या, परंतु लाईनीत या. इकडे जशी पोलिसांनी आणि त्या स्वयंसेवकांनी, पुजाऱ्यांनी जशा प्रकारे व्यवस्था केली आहे त्याप्रमाणे या, कारण की एका वेळेस पाच ते सहा हजार कावडे येतील आणि गर्दी होईल, जेणेकरून इथे कुठल्या प- प्रशासनाच्या कार्याला किंवा इकडच्या सेवेला काही होऊ नये अशा प्रकारे सगळ्यांनी काळजी घ्या. कावड्यावाल्यांनी किती येतात त्यांनी सांगून या आणि आम्हाला फक्त सांगा व्यवस्था कशी करायची तुमची, त्याप्रमाणे इकडे व्यवस्था आहे. दर्शनाला लोक आहेत त्यांची व्यवस्था आहे आणि कावडियावाले जे येतात त्यांच्यासाठी व्यवस्था आहे. कृपया करून आपण फक्त इकडे असलेल्या पुजाऱ्यांना, प्रशासनाला, पोलिसांना सहकार्य करा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची काही प्रॉब्लेम होणार नाही. धन्यवाद.